हॅलो, मी राजेंद्र गायकवाड.
हां शिश मी शशिकांत पुकाळे, अर्जुन पुकाळे बोलतोय, सोलापूर रोडला राहतोय. सावकाराच्या मी पैसे घेतले होते, एक वर्ष झाले याज भरतोय त्याला आठ आठ हजार महिना, पण ती मला सारखं धमकीशिवाय आई बहिणीवर देते. मी लेकरं सोनं म्हणून त्याला सगळे याज मु मुद्दल दिले, तरी मला पैसे मागतेच ती. त्याला म्हणलं महिना पाच पाच हजार देतो, ते काय ऐकत नाही. आणि मग घरचे मी नसताना घरी येते, बायकोला विचारते कुठं गेला, लेकरांना विचारते, धमकी देते, हात उघडते, गाडी घेतो, सायकल घेतो, सारखं शिवागाळ्या करून मी असं मदत ह्यांना राजेंद्र गायकवाडकडे मदत मागायला आलोय.
तुम्ही किती दिवस झालं त्याला याच देतो?
आता वर्ष झालं याज देतोय आठ आठ हजार महिना.
अं, किती पैसे त्याच्याकडून घेतले होते?
चाळीस हजार घेतले होते, आणि तरी त्याला म वर्ष झाले याज भरतोय आठ आठ हजारनं.
हां, तुम्ही काय काम करता तुम्ही?
मी बिगारी काम करतोय सोलापूर इकी वहाळ, इकी वहाळ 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 हां, सोलापूर रोडला आपल्या राजन मिलच्या समोर.
हां, त्या सावकाराचं नाव काय? विकी वहाळ. ती कुठं राहते?
आणि ते त्यानं मुद्दल मी द्यायला गेलतो, पण त्यानं घेतली नाही, राहू दे म्हणला, जसं येईल तसं तू याज देत जा असं मी त्या म्हणलं घे, तर त्यानं ऐकलं नाही, शिव्यागाळी करतो.
बरं, त्याची मुद्दल तुम्ही घेतलेली दिली? हं. हं, हं, हं.
दो शनिवारी पगार नाही झाली
ती रेकॉर्डिंग दाखवते शिवाय दिलेली,
आणि पगार शनिवारी नाही झाली, सोमवारी हुकला तर आई बहिणीवर शिव्या देतोय आणि त्रास करतोय.
ती तुम्हाला फोन करून काय काय म्हणला ती दाखवते. मित्रांनो, अजून बार्शीत किती आत्महत्या करायच्यात आणि किती आत्महत्या करायला लावायच्यात, ह्या सावकाराला भडव्याला लाज वाटली पाहिजे बार्शीतल्या. ह्या तीन ते चार दिवसात सोमवारी मी Barshi police station D Y S P साहेब आणि बार्शी शहर पोलीस स्टेशन एस पी साहेब आणि आपल्या कोल्हापूरचे आयुक्त यांना निवेदन देऊन रितसर ह्या सावकारावर जोपर्यंत कडक कारवाई होत नाही तोपर्यंत मी बार्शी पोलीस स्टेशनसमोर अर्धनग्न ठिय्या आंदोलन करणार. बघा ही सावकार काय ह्या बे- गोरगरिबाला काय म्हणतंय तुम्ही ऐका.
अरे पाणी भरायला चालू मग तो बाहेर ये म्हणजे काय?
तू बाहेर ये, बाहेर ये, मला माहित नाही, तू पाणी भर.
तुला शनिवार देतो म्हणजे.
तुला सांगालो मी काय.
हॅलो,
हॅलो, तू बाहेर ये पटकन.
हा बोल की. अरे पाणी भरायला चालू मग तो बाहेर ये म्हणजे काय?
तू बाहेर ये, बाहेर ये, मला माहित नाही, तू पाणी भर.
तुला शनिवार देतो म्हणजे देतो ना.
अरे नाही रे, तू बाहेर ये बघ, तुला सांगतो, तुझ्या बहिणी ना तिथं जमीन मी घरी ना तिथं नीट सांगवलं आता.
बरं थांब जरा, मी मालकाला फोन लावतो, मग तो शिव्या द्यायला लागला म्हणतोय.
काय? हा हा इथे तू मालकाला बिलकाला मला सांग, तू बाहेर ये पटकन, बाहेर ये.
थांब लावतो, मालकाला लावतो फोन म्हणजे तुला. नाही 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 येतो तुला, येतो थांब.
ये.
बघा मित्रांनो, अशा सावकाराच्या जाचाला कंटाळून बार्शी शहरात चाळीस ते पन्नास आत्महत्या झाल्यात, तरी हे भडव्यागिरी करणाऱ्या सावकाराला लाज वाटत नाही. ह्या असल्या सावकारकीचा मी जाहीर निषेध करतो आणि ह्या सावकारांना तात्काळात तात्काळ यांच्यावर कडक कारवाई व्हावी या हिशोबानं मी पुढच्या आठवड्यात म्हणजे सोमवारपासून तीव्र आंदोलन करणार. ह्यांना घोडा लावल्याशिवाय राहणारच नाही. हो का, ही बिगारी पोक पोकळे हे माझ्याकडं कमीत कमी तीन चार दिवस झालं मला फोन करत होते. मी म्हणलं त्यांना जाऊन सांगा आणि बाबा व्यवस्थित तुझं काय असेल ती मुद्दल घे, याजाला त्रास देऊ नको. आई बहिणीवर घाणघाण शिवाय द्यायच्या, या लहान मुलीच्या कानातले सुद्धा त्यांनी ठेवलं नाही म्हणून.
काय हा सोडलं, हा, मोडून टाकलं. सोनार साक्षीला आहे, सोना नाना सोनार सुद्धा साक्षीला आहे. त्यांना पैसे ऐका नाही म्हणून सु- पुरी मुलीच्या काड्या मोडल्या आणि त्याला पैसे दिले नाही. आणि थोर थोरल्या मुलीच्या सुद्धा तिनं शहागडवरनं काड्या पाठवल्या, तिच्या सुद्धा मोडून त्याला पैसे दिले तरी ऐकाय नाही.
तर अशा सावकाराचा आणि दळिंद्र्या नीच सावकारकीचा आणि भडवेगिरी करणाऱ्या सावकाराचा मी जाहीर निषेध करतो. आता ही पट्ट्या लहुजी चौकात राहायला आलाय, तुमची कशी मारतो एकेकाची तेवढं बघा. आणि पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे की तुम्ही तात्काळ लवकरात लवकर कडक कारवाई करावी. पोलीस अधीक्षक साहेब यांना माझी कळकळीची विनंती आहे की मग असा गोरगरिबावर तुम्ही अन्याय होऊ देऊ नका. डीवायएसपी साहेब, नालकुल साहेबांना सुद्धा उद्याची उद्या मी निवेदन देतो आणि गोरगरिबाला न्याय देण्याची मागणी करतो. एवढं बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.